Nishobha बालरंगी गोष्टीच्या सदरात मी तुमचं स्वागत करते. आजच्या गोष्टीचं नाव आहे जादूची गोष्ट. सोहम नावाचा एक मुलगा होता. लहानपणापासून त्याचं एक स्वप्न होतं, मोठा क्रिकेटर होण्याचं. शाळेच्या क्रिकेट टीममध्ये तो होता, पण म्हणावं तसं यश त्याला मिळत नव्हतं. तो गुगलवर तासन तास आपल्या बॅटिंग स्किल सुधारण्यासाठी काय करता येईल ते चाचपडून पाहत असे. त्याच्याच सोसायटीमध्ये सरिता नावाची मुलगी होती. ती अभ्यासात खूप हुशार होती, फक्त गणित विषयात थोडी कच्ची होती. दरवर्षी गणितामुळे तिचा पहिला नंबर हुकत होता. गणित म्हटलं की तिच्या पोटातच गोळा यायचा. एक दिवस ते त्यांच्या सोसायटीच्या मैदानात इतर सर्व मित्रांसोबत गप्पा मारत बसले होते. सोहम म्हणाला, अरे यार, काय करू काय कळत नाही. गेले 4 मॅच मी 0वर आऊट होतोय. सरिता म्हणाली, तुझ्या क्रिकेटचं काय रे, खेळला तर ठीक, नाही खेळला तरी ठीक. माझं तर अभ्यासाचंच गणित चुकतंय. यावेळी मला फक्त 50% मार्क मिळालेत गणितात आणि माझा नंबर चौथा आला आहे. आता तर आई पण काळजीत आहे. इतर मुलं देखील त्यांचे प्रश्न सांगत होते. तेवढ्यात तेथे गणू आला. गणू म्हणाला, काय मग आजच्या चर्चेचा विषय काय? सोहम म्हणाला, तुझं काय बाबा, मस्त चाललंय. अभ्यासात पहिला नंबर, शिवाय शाळेच्या फुटबॉल टीमचा तू कॅप्टन. अडचणी तर आमच्या आहेत. गणू म्हणाला, अरे समजेल असं काहीतरी सांगा ना रे. सरिताने सर्व काही सांगितले. गणू म्हणाला, हे आधी नाही का सांगायचं, माझ्याकडे याचा उपाय आहे. हे ऐकून सर्व मुलं चमकली. तो म्हणाला, अरे आपल्या सोसायटीच्या मागे जे वडाचं झाड आहे ना, तेथे एक साधू महाराज राहतात. त्यांनी माझ्या सर्व समस्या दूर केल्या. तुम्ही जा, तुमच्याही समस्या दूर करतील. सरिता आणि सोहमने ठरवलं की आता आपण साधू महाराजांकडे जायचंच. सोहम आणि सरिता साधू महाराजांकडे गेले. साधू झाडाखाली साधना करत होते. डोळे उघडल्यानंतर त्यांनी सोहम आणि सरिताच्या समस्या शांतपणे ऐकल्या. त्यांनी सोहमला जवळ बोलवले. त्यांनी सोहमची बॅट हातात घेतली आणि काही मंत्र उच्चारून त्यावर अंगारा टाकला आणि ते म्हणाले, आता ही जादूची बॅट झाली आहे. या बॅटची जादू जर तुला टिकवून ठेवायची असेल तर या बॅटला 5 तास मैदानात कार्यरत राहावे लागेल.
सोहम बुचकळ्यात पडला, पण त्याने मान होकाराने हलवली. त्यांनी आता सरिताला बोलवले आणि तिला एक पेन्सिल दिली आणि ते म्हणाले, ही पण जादूची पेन्सिल आहे, पण जादू टिकवण्यासाठी तुला पेन्सिलने 4 तास सराव करावा लागेल. तिनेही मान डुलवली. त्या दिवसानंतर दोघेही साधूंनी सांगितल्याप्रमाणे बॅट आणि पेन्सिलची जादू शाबूत ठेवण्यासाठी रोज सराव करू लागले. 2 महिन्यांनी सरिता आणि सोहम पुन्हा साधू महाराजांकडे गेले. दोघे खूप खुश होते. त्यांनी साधूंचे पायच धरले आणि ते म्हणाले, बाबा, तुम्ही देव आहात. तुम्ही आमचे भले केले. लागोपाठ 2 सेंचुरी मारल्या आणि आता मी टीमचा कॅप्टन झाले आहोत, असं सोहम म्हणाला. सरिता म्हणाली, बाबा, मला गणितात पैकीच्या पैकी मार्क मिळाले. साधू म्हणाले, अरे मुलांनो, मी हे काही केले नाही. दोघे म्हणाले, पण बाबा, तुमच्या जादूमुळेच हे शक्य झालं आहे. तेव्हा साधू म्हणाले, अरे, जादू काही माझी नव्हती ना त्या बॅट आणि पेन्सिलमध्ये होती. ती तुमच्या कष्टात आणि मेहनतीमध्ये होती. कष्टाचे फळ गोड असते. तुम्ही कष्ट केले त्यामुळे तुम्हाला त्याचे फळ मिळाले. तंत्रज्ञान कितीही विकसित झाले तरी मेहनतीला कोणताही पर्याय नाही. दोघांना त्यांचे म्हणणे पटले. त्यांनी मनात आता दृढ निश्चय केला, कोणत्याही प्रसंगी कच नाही खायची, प्रामाणिकपणे मेहनत करत राहायची. त्यांनी हे वचन साधूंना दिले आणि ते नेहमी पाळले. मुलांनो, तुम्हाला कशी वाटली ही जादू? खरंच मेहनत करून जे यश आपल्याला मिळतं ते यश आपली साथ कधीच सोडत नाही. म्हणूनच म्हणतात, no shortcut for hard work. लहान मुलांमध्ये भाषेची गोडी निर्माण करण्याचे हे माझे प्रयत्न तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.